नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे हलवा फिश फ्राय, जे आज मी मार्केटमधून घेऊन आलेले आहे आणि तिथूनच कट करून घेऊन आलेले आहे. तर आता आपण या फिशला मॅरिनेट करूया. त्याच्यासाठी आपण तिला मसाले लावूया. पहिल्यांदा आपण तिला हा फिश मसाला आहे, नंतर हे लाल तिखट आहे आणि हा घरगुती मसाला. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया आणि आपल्या चवीप्रमाणे थोडंसं मीठ. याच्यावरती आपण लिंबू पिळायचा, जेणेकरून फिशचा जो थोडाफार जो वास येतो तो निघून जातो. आता हे आपण सगळं ह्या फिशला कोटिंग करून घेऊयात. हे मिश्रण लावून आपण 15-20 मिनिटं मच्छी अशीच ठेवूयात आणि त्यानंतर तळायला घेऊयात. हे आता 15-20 मिनिटं अशीच ठेवायची झाकून. आता आपण फिश फ्राय करण्यासाठी आम्ही मसाला तयार करून घेतलेला आहे कोरड्यावाला. याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे, याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि आपलं फिश मसाला, घरगुती तिखट, मीठ आणि हळद हे सगळं आपण याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं मी पुन्हा मिक्स करून दाखवते. म्हणजे याने ना फिशच्या वरती कोटिंग छान होतं. तांदळाच्या पिठामुळं फिश आपली कुरकुरीत होते. आता हा पूर्ण मसाला असा व्यवस्थित कोट करून घ्यायचा फिशला. असा छान कोटिंग करायचा, जेणेकरून याची चव पूर्ण फिशमध्ये राहते आणि खाताना खूप छान लागते. आतला मसाला आहे तो तसाच राहतो जो आपण आधी लावलेला आहे तो. आता आपण फिश फ्राय करायला घेऊया. तेल गरम झालेलं आहे आपलं.
एक एक तुकडा आपण असा टाकून घेऊया. गॅस थोडा मंद आचेवरतीच ठेवायचा, जेणेकरून व्यवस्थित फिश शिजते, आतमधून फ्राय होते. तोपर्यंत आपण राहिलेल्या तुकड्यांना पण तसाच मसाला कोट करून घेऊया. हे बघा किती सोपं. हलवा मच्छी तर सगळ्यांनाच आवडते, सर्वजण आवडीने खातात. फिश फ्राय करण्यासाठी आपल्याला काही जास्त काही लागत नाही. चला आपण आता बघूयात फिश आपली एका बाजूने फ्राय झाली की नाही ते. हे बघा, मस्त एका बाजूने आपली फिश फ्राय झालेली आहे. तिला आपण दुसऱ्या बाजूने फ्राय होण्यासाठी ठेवूया. हे बघा, मसाल्याचं कोटिंग कसं छान आलेलं आहे फिशवरती. बघा, हे दिसत असेल तुम्हाला. मस्त अशी मंद आचेवर फ्राय केल्यावरती फिश आपली अशी कुरकुरीत होते आणि चवीलाही छान लागते. आतमधून शिजून पण निघते पूर्ण, कुठेच कच्ची वगैरे राहत नाही. आता आपण ही फिश फ्राय झालेली आहे त्याची एका बाजूला काढून घेऊया. म्हणजे काय होतं, एक्स्ट्रा तेल जे तिच्यामध्ये आहे ना ते सोक होतं आणि याच्यामध्ये या तेलामध्ये आपण दुसरे पीस टाकूया. हे पण आपण पहिले पीस केले त्याप्रमाणे फ्राय करून घ्यायचे. चला आता आपण हे पहिलेवाले पीस काढून घेऊया. याच्यामध्ये अजिबात तेल राहत नाही.
हे बघा, ही आपली हलवा फिश फ्राय रेडी झालेली आहे. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हे बघा, आतमधून मस्त शिजलेली आहे. आणि हे आपण जेवणाबरोबर तोंडी लावू शकतो, जसं की भाताबरोबर, भाकरीबरोबर आपण तोंडी लावू शकतो. आणि खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास मला कमेंट करून सांगा की कशी झाली आहे ते. आणि मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी एकदा तुम्ही करून नक्कीच बघा. धन्यवाद.